नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता महापालिका निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने ज्या इच्छुक आहेत त्या स्वतः पेशाने डॉक्टर आहेत, त्या तृप्ती परदेशी यांच्याशी आपण बोलणार आहोत. तृप्तीताई नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टरांचा परिचय ह्या भाजपच्या गेले वीस वर्षापासूनच्या जुन्या कार्यकर्त्या आहेत. डॉक्टर सेल पश्चिम महाराष्ट्राचा जो भाजपचा आहे त्याच्या त्या अध्यक्ष होत्या, चिटणीस होत्या यापूर्वी, आणि आतापर्यंत भाजपच्या वेगवेगळ्या आंदोलनं किंवा मोर्चे असतील त्याच्यामध्ये त्यांचा कायम सहभाग.
चिटणीस चिटणीस होत.
एक निष्ठावंतांचा जो भाजप आहे त्यामधल्या तृप्तीताई परदेशी असं एक नाव आहे थोडक्यामध्ये. आज भाजपच्या निष्ठावंतांची परिस्थिती अशी आहे की ते सगळे बाजूला फेकले गेल्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे जे निष्ठावंत कार्यकर्ते ते आतापर्यंत सगळे थोडक्यात सांगायचं तर पालखीचे भोई झाले तशी तृप्तीताईंची अवस्था आहे. त्या बोलत नाहीत या विषयावरती, परंतु मी सांगतो कारण मी त्यांना पाहतोय यापूर्वी गेली दहा पंधरा वर्ष त्यांचं कार्य पाहतोय. चिखली कुदळवाडी हा जो परिसर आहे, चिखली कुदळवाडी मोशी हा प्रभाग क्रमांक दोन, या प्रभागातून त्या स्वतः आता निवडणूक रिंगणात उतरतायत. म्हणजे त्यांचा निश्चय आहे की उमेदवारी मिळाली तर लढायचं, नाही मिळालं तर काय ते सांगतील. मला सांगा ताई की भाजपचं राजकारण तुम्ही पाहिलं दोन हजार सतरा पासून तर बावीस पर्यंत पाहिलं, तुम्हाला त्याच्यामध्ये काही न्याय मिळाला का हो?
संघटनेमधून मिळाला तर नक्की मिळाला, पण इतर काही बाबतीत आता दोन हजार सतरामध्ये मी इच्छुक होती आणि कामही हो इच्छुक होती, कामही भरपूर होतं.
हां हां हम्म हम्म सतरा मध्ये होता इच्छुक. हम्म
पण तेव्हा जर अपेक्षा होती की मला जो न्याय मिळेल तो काही मिळाला नाही.
हम्म बर.
आणि जी उमेदवारी दिली गेली ती घरामध्ये जी व्यक्ती बसलेली होती त्या व्यक्तींना दिली आणि जे काम करीत होते त्यांना कोणी विचारलंच नाही, इतकी वाईट अवस्था होती.
हम्म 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 हा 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 बापरे, म्हणजे भाजपमध्येच नाही, मग त्याच्यानंतर तुम्ही भाजपमध्ये कायम राहिलात, कारण काय?
हो हा का कारण की आम्ही अटलजींना मानणारे व्यक्ती आहोत, देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे पाहून आम्ही काम करणारे व्यक्ती आहोत, त्यामुळे कायमस्वरूपी भाजपची जी निष्ठा आहे ती मरेपर्यंत राहणार आहे.
हम्म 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 अच्छा, म्हणजे पक्षांतर हा विषय वगैरे बाकी काही नाही त्याच्यामध्ये,
नाही, पक्ष तो प्रश्नच येत नाही.
न्याय का मिळाला नाही आपल्याला हे?
बऱ्याच वेळा काय होतं, बाहेरची लोक येतात, ती सत्ता आहे म्हणून येतात.
हम्म
आता नरेंद्र मोदी आहेत, त्यांना माहिती आहे की नरेंद्र मोदींचं काम मोठं आहे, कमळ चिन्ह हे संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. मग इथे आले की आपल्याला आपण निवडून येणारच ही हमखास गॅरंटी त्या पक्षाकडून आहे.
हम्म हम्म खात्री. हम्म.
त्यामुळे सगळे जे आहेत फक्त निवडून येण्यासाठी येणार आणि काय माहिती पुढे आता भाजपची सत्ता आत्ता आहे, पुढे काय आहे हे कोणालाही माहिती नाही, तेव्हा ते नसणार आहेत. हे आयाराम गयाराम लोक आहेत.
आयाराम गॅ भाजप आता आयाराम गयारामचाच पक्ष झालाय सगळं. म्हणजे आता जर पाहिलं तुमचे सुरुवातीला दोन नगरसेवक होते, नंतर ते दोन ते तीन चार असं करत करत चौदा झाले, एकदम सत्याहत्तर झाले.
तीन होते ते चौदा झाले.
उद्या समजा तुमची सत्ता गेली तर ही मंडळी तुमच्याकडे राहणार आहेत का?
नाही, ती राहणार नाही, जिथे सत्ता आहे तिथेच जाणार, पण निष्ठावंत तिथेच राहणार.
निष्ठावंत तिथेच राहणार.
हो,
मग तुम्हाला आता निवडणूक लढवायची कारण काय नेमकं? एवढी सगळी परिस्थिती आहे, तुम्हाला प्रतिकूल परिस्थिती आहे, पक्षात तुमची केंद्रात राज्यात सत्ता आहे, सगळं भाजप इथे चार चार आमदार आहेत तुमचे, भाजपच्या बाबतीमध्ये सगळं पोषक वातावरण आहे, निष्ठावंतांना तुम्हाला उमेदवारी मिळत नाही, उमेदवारी मिळेल तर निवडून येण्याची खात्री नाही, अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक रिंगणात उतरणार, कारण काय नेमकं?
निवडणूक सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे इतके वर्ष केलेलं काम आहे त्याला कुठेतरी न्याय मिळणं हे गरजेचं आहे.
हम्म
आणि हेच एक मोठं व्यासपीठ असतं निवडणुकांचं, कारण की आम्ही समाजसेवा तर करत असतो, पण समाजसेवाबरोबर जे राजकारण जे आहे, जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष लोकांसमोर येता आणि तुम्हाला ज्या योजना आहेत, तुमच्या मनामध्ये काही असतं की बाबा ह्या ह्या गोष्टी आपल्या प्रभागामध्ये होणं गरजेचं आहे, ते आपण इथूनच करू शकतो.
हम्म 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 बरोबर. हम्म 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 गरजेचं आहे. हा, अच्छा, त्यासाठी खास निवडणूक लढवायची.
हा, त्याच्यासाठी
नाही पण उमेदवारी मिळाली नाही तर काय करणार?
काम आहे ते तर चालूच राहणार, ते बंद.
ज्यांना मिळाल त्यांचा प्रचार करणार.
हा, भाजपचा असल्यामुळे तो करावाच लागणार, कारण की ते रक्तातच आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये असं नाही होणार की त्यांना मिळालं म्हणून मी कुठेतरी थांबणार, ह्या गोष्टी होणारच नाहीत, कारण की समाजसेवा ही रक्तामध्ये विणलेली आहे.
<laughs> तुमचा प्रभाग नेमका कसा आहे, काय त्याच्यात कोणता एरिया, काय सांगू शकता?
माझा प्रभाग क्रमांक दोन आहे, हा कुदळवाडी चा थोडासा भाग आहे, पुन्हा आमचा राजे शिवाजी नगर जिथे मी राहते तो भाग आहे, पूर्ण जाधववाडीचा भाग आहे, त्याच्याशिवाय मोशीचाही थोडा भाग आहे आमच्या याच्यामध्ये, आणि चिखलीचा काही भाग आहे.
हा, अच्छा, आणि मतदार किती आहे?
साधारणतः आता छप्पन हजार ते अठ्ठावन्न हजारच्या दरम्यान आहे.
मतदार मतदार मोठ्या प्रमाणावर वाढलाय मला वाटतं तिकडे काय?
हो हो, भरपूर वाढलेला आहे.
अच्छा. आणि तिथे समस्या काय? तुम्ही आता तुम्ही उभं राहणार म्हटल्यावर काहीतरी विषय असणार ना की हे हे प्रश्न सोडवायचे, तर कोणते प्रश्न सोडवणार तुम्ही? मुळात प्रश्न आहेत का तिथे?
सगळ्यात आहेत आहेत ना, रस्त्याचे मोठे प्रश्न आहेत.
काय प्रश्न आहेत?
जेव्हा पावसाळा होतो तेव्हा रस्ते काही असे आहेत की तिथे कायमस्वरूपी काही भागांमध्ये हे पाणी साठलेलंच असतं आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात साठलेलं असतं.
हम्म हम्म
रस्त्यावरचे खड्डे जे आहेत हे तात्पुरते मी पाहिलेलं आहे की जेव्हा आम्ही कंप्लेंट करतो काही होतात गोष्टी तेव्हा तात्पुरते ते बुजवले जातात, पुढे एक वीस पंचवीस दिवसांनी ते रस्ते उखडलेलेच असतात.
परत उघडले असं.
म्हणजे तात्पुरतं मलमपट्टी करण्यापेक्षा त्याच्यावर कायमस्वरूपी जो इलाज आहे तो करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ज्येष्ठ जे नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना सार्वजनिक जे आपण बोलतो शौचालय, त्या गोष्टीची प्रचंड तिथे आवश्यकता आहे.
हम्म हम्म बर,
काही ठिकाणी आहे, आता जाधववाडीमध्ये वगैरे मी पाहते, मंदिरामध्ये वगैरे आता बऱ्याच जणांना डायबिटीस असतो. ॲज अ डॉक्टर मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात की त्यांना शुगरचे त्रा शुगर असणाऱ्या लोकांना लघवी वारंवार लागते, त्यांनी कुठे जायचं हा एक मोठा प्रश्न आहे.
नाही अगदी जरूर जरूर सांगा. हम्म हम्म हम्म
आता मार्केटमध्ये सुविधा केलेली आहे सेक्टर सोळामध्ये, पण मार्केटमध्ये जी व्यक्ती आहे ती येणारी जाणारी आहे, तिथल्या तिथे जे भाजीपाला विक्रे विक्रेते जे आहेत त्यांच्यासाठी ते उत्तम सोय आहे. पण बाकीच्या ठिकाणी पण आता मी पाहते जाधववाडीमध्ये मला सुलभ शौचालय फक्त एकाच साईडला दिसतं, जे की तळई गार्डन आहे त्या साईडला, बाकी अख्ख्या जाधववाडीमध्ये पाहिलं तर सुलभ शौचालय तुम्हाला दिसणारच नाही.
हम्म बर,
हे कुठेतरी पुन्हा रामायण एक मैदान आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने राहुल दादांनी ते डेव्हलप केलेलं होतं. पण त्याच्यानंतर तिथे जे व्यक्ती आहेत ना, तिथे फक्त आता एक जुगार अड्डा बनलेला आहे.
हो मग हम्म हम्म
जेव्हा म्हणजे पत्ते खेळणं, जे चांगल्या गोष्टीची जे ते जेव्हा तुम्ही उभारता त्याचे ते निगा राखणंही गरजेचं असतं, पण ती निगा राखलीच गेली नाही.
गरजेचं आहे, बरोबर. हा हा हम्म हम्म
तुम्ही दुपारच्या वेळेत तिथे गेला तर तिथे जुगार अड्डाच तुम्हाला दिसेल. बऱ्यापैकी दारुडे व्यक्ती पत्ते खेळत असतात, काही खेळत असतात, हे कुठेतरी थांबणं. तिथलं जे हॉल आहे तिथल्या काचा फुटलेल्या आहेत, म्हणजे एक बकाल तो भाग झालेला आहे.
बरं, अच्छा, म्हणजे आणखी काय समस्या तुमचा? आता तुमचा तो तुम्ही फक्त जाधववाडी त्या परिसरातलं सांगितलं, बाकी तुमचा परिसर फार मोठा आहे तसं.
हा, आमचा कुदळवाडीचा आता मोठा आता प्रमाणात एक मला वाटतं एक दीड वर्ष झालं असेल, मोठं डिमॉलिश झालेलं आहे.
नाही, फेब्रुवारी अगदी आता एक साधारण दहा महिने झाले, नऊ फेब्रुवारी,
रिसेंट बरोबर आहे, नऊ फेब्रुवारी नऊ फेब्रुवारीलाच मागच्याच वर्षी
आठ फेब्रुवारी पासून कारवाई सुरू झाली, चौदा पर्यंत चालू होती.
चालू होते. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ संपूर्ण मला वाटतं इतिहासामध्ये सगळ्यात मोठी झालेली कारवाई आहे याच्यामध्ये.
कारवाई आहे, बरोबर. देशामध्ये सर्वात मोठी कारवाई,
हा, देशामधली म्हटली तरी हो, देशामधली आहेच, कारण की एवढं मोठं डिमॉलिशन कधीच झालं नाहीये.
बरोबर. नाही नाही
पण ते मला वाटतं काही प्रमाणात गरजेचंही होतं, कारण की तो भाग जो होता हा एक भंगार एरिया म्हणूनच ओळखला जायचा, पूर्णपणे स्क्रॅप सेंटर.
हो बरोबर, स्क्रॅप सेंटर सगळं बकालपाडा होता त्याला.
आणि त्या भागामध्ये ना आगीचं प्रमाण अतिशय होतं.
अच्छा,
गाडी जरी तिथे आली तरी त्या आग विझवायला तिथे गाडी वळवायलाही चान्स नसायचा, इतकी काहीच नाही.
आतमध्ये जागा नव्हतीच तशी,
कुठे सगळं वाटेल तसं लोकांनी येऊन पत्राशेड उभारलेल्या होत्या, वाटेल तसे त्यांचे उद्योग चाललेले होते.
सगळे विनापरवाना होते काय.
त्यामुळे हा विनापरवाना तर होते, पण जेव्हा आग लागायची ना तेव्हा एकामुळे जवळजवळ वीस पंचवीस पुढच्या जे व्यावसायिक असायचं त्यांचं नुकसान व्हायचं.
हम्म अच्छा. हम्म हम्म हम्म
मग हे कुठे एक टाउन प्लॅनिंग व्हावं असं इच्छा होती, पण टाउन प्लॅनिंग पण कॅन्सल केलं. ते पुढे काय होणार आहे हे आम्ही पण अजून संभ्रमित आहोत, पण आता जे होईल ते चांगलं होईल अशी अपेक्षा आहे.
नाही, पण मला सांगा, ज्यावेळेस ती कुदळवाडीची कारवाई ही पिंपरी चिंचवडचा फार गाजलेला विषय होता तसं पाहिलं तर, आणि प्रशासनाने ती कारवाई केली त्यावेळेस सांगितलं तिथे बांगलादेशी आहेत, घुसखोर आहेत, रोहिंग्या आहेत वगैरे वगैरे.
हो, रोहिंग्या, हा हो,
प्रत्यक्षात तसं काही सापडलं का हो?
प्रत्यक्षात एखाद दुसरे मिळाले असतील, पण त्याही पेक्षा तिथला जो बकालपणा आहे तो गेला.
हम्म
त्यामुळे आम्ही जे सेक्टर सोळामध्ये राहतो, जाधववाडीमध्ये राहतो, एक आम्हाला पण आता एक सुरक्षित असं वाटतं की हा बाबा तिथे लोकांना असं वाटायचं की कुदळवाडी काय भंगार एरिया आहे, म्हणजे त्याच्यामुळे आमचं पण कुठेतरी असं होतं की बाबा अशा एरियामध्ये तुम्ही राहता का?
बरोबर. हा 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 जागेचे हे पण कमी होतात, रेट कमी होतात, बरोबर आहे.
रेटही कमी होतात. आता विषय असा आहे की आता तिथे काय होणार आहे, लोक संभ्रमित आहेत, पण लोकांना अशी अपेक्षा आहे जे होईल ते चांगलं होणार आहे तिथे.
हम्म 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 अच्छा, म्हणजे तो एक तो एक विषय झाला. आणखीन काय प्रोजेक्ट असे तुमच्या डोक्यात आहेत? हे ह्या समस्या झाल्या, आता ह्या समस्यांशिवाय आणखीन प्राथमिक महापालिकेशी निगडीत कोणत्या त्या भागामध्ये मंडई आहे का कुठे?
हो आहे ना, मोठी मंडई आहे, भाजी मार्केट आमच्या सेक्टर सोळामध्ये आहे.
कोणतं अधिकृत महापालिकेची भाजी मंडई आहे का?
हो हो आहे.
अच्छा, शाळा, दवाखाना महापालिकेशी निगडीत असे काय काय विषय आहेत तिथे?
महापालिकेशी निगडीत आमच्या इथे जाधववाडीमध्ये दवाखाना आहे, तोही चांगला चालतो.
हम्म हम्म
आणि काही आहेत समस्या तिथे की बाबा कुत्रा चावल्यावर जी लस रेबीजची जी अत्यंत गरजेची असते ती कधी मिळत नाही.
मिळायला पाहिजे. हम्म हम्म
त्याचं एक दुःख आहे, कारण की कुत्र्याचं भटक्या कुत्र्यांचं प्रमाण हा पिंपरी चिंचवडचा फार मोठा विषय आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, फार मोठं शहराचा विषय, बरोबर. हम्म हम्म
आणि अशा ठिकाणी तर मला वाटतं की ती लस असणं गरजेचंच आहे. तुम्हाला जेव्हा एखादा पेशंट तिथे जातो त्याला ती विकत घ्यावी लागते आणि तेव्हा ती लस ते देतात. हे चुकीचं आहे कुठेतरी, कारण की ह्या इमर्जन्सी केसेस आहेत.
हम्म हम्म.
कुत्रा कधी कोणाला चावेल काही सांगता येत नाही, तो सांगून असं चावत नाही.
अगदी बरोबर. त्याचं काय नसतं. हम्म हम्म.
इमर्जन्सी केसेसल्या काही गोष्टी आहेत त्या तिथे असाव्यात असं माझं स्वतःला वाटतं ॲज अ डॉक्टर.
म्हणजे शाळा झालं, दवाखाना झालं तुमचं, त्या ठिकाणी एखादं तुम्हाला कल्चरल सेंटर वगैरे आहे का हो त्या परिसरात?
कल्चरल सेंटर तसं म्हणायला गेलं तर होतं, पण ते सध्या जिमला दिलं गेलं आहे एक एका प्रायव्हेट ह्याला.
बरं. हम्म हम्म. अच्छा, सांस्कृतिक महापालिकेचे सांस्कृतिक भवन.
हा, तिथे प्रायव्हेटच एक व्यक्ती तिथे चालवत असते जिम. ते महिलांसाठीच खास केलेलं होतं.
मग तुम्ही त्या विषयावर बोलला का नाही आतापर्यंत?
बऱ्याच वेळेला नागरिक येऊन सांगतात, पण आता जेव्हा विचारला गेलं तर बोलतात की ते आम्हाला चालवायला सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्की विषय काय हे माहिती नाहीये.
अच्छा अच्छा. पण तुम्हाला उद्या नगरसेवक व्हायचं म्हटलं ते असे विषय तुम्ही घ्यायला पाहिजे होते त्याच्यामध्ये.
नक्की का नाही घेणार, शंभर टक्के घेणार.
<laughs> हं, हं, हं. आणखीन विजन काय आहे तुमचं तुमच्या वार्ड बद्दल? उद्या तुम्हाला समजा उमेदवारी मिळाली, तुम्ही नगरसेवक झालात, तुमचं विजन काय आहे?
सगळ्यात पहिले महिला सबलीकरण मी बोलेन.
हम्म, हम्म.
दुसऱ्या गोष्टी स्वच्छता ज्या आहेत त्या फार महत्वाच्या असतात, कारण की जर स्वच्छ आता आपल्या केंद्रातूनच स्वच्छ भारत अभियान हे राबवलं गेलं होतं आणि जेवढ्या लहान मुलांना तुम्ही जेव जेवढं अगोदरपासून डेव्हलप करता तेवढं त्या मुलांमध्ये त्या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात राहतात.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. बरोबर. हं.
त्यामुळे लहान मुलांना पण जागरूक करणं, देशाविषयी असणारं प्रेम अगदी लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे.
असलं पाहिजे.
आता आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया, एक जपानचं उदाहरण घेऊया.
हम्म, हम्म. हम्म.
जपान देशामध्ये त्यांच्या मुलांना अगदी लहानपणापासून देशप्रेम शिकवलं जातं. तसं आपल्या इथे का नाही होत?
अगदी बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आपणही ॲज अन सगळ्या गोष्टी आपण फक्त अधिकार मागतो, पण आपली कर्तव्य काय आहेत हे कुठेतरी विसरून जातो.
हम्म, हम्म. विसरून जातो, बरोबर.
आपलीही काही कर्तव्य असतात ॲज अ पालक म्हणून असो काही असो, आपल्या मुलांना आपण शिकवणं की आपल्या देशावर तुम्ही प्रेम करणं हे गरजेचं आहे.
संस्कार सगळ्यात महत्वाचा संस्कार असला पाहिजे.
मग हे कुठेतरी लांब हे चाललंय, कुटुंब व्यवस्था कुठेतरी विस्कळीत चालले, ती पण आपण हे करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नगरसेवक म्हटलं फक्त रस्ता, पुन्हा तुमचं शौचालय या गोष्टीच्या पेक्षा पण ज्या प्राथमिक ह्या तर प्राथमिक गरजा आहेत ह्या लोकांना मिळणं गरजेचंच आहे.
ते आहे ते. त्याच्याशिवाय वेगळी काहीतरी कामं असतात.
पण त्याच्याशिवाय काहीतरी वेगळं असतं की बाबा तुम्ही लहानपणापासून मुलांमध्ये संस्कार डेव्हलप केले तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या पुढच्या सुसह्य होऊन जातात.
हम्म, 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 तुमच्याकडे तिथे महापालिकेची कामं आमदार करतात का नगरसेवक करतात?
आमदारांच्या माध्यमातूनच नगरसेवक करतात असंच बोललं पाहिजे.
<laughs>
आता आमच्या इथे सीओपी कॉलेज आता येते, म्हणजे झालंय जवळजवळ बांधकाम बऱ्यापैकी झालेलं आहे.
ते हा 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 बर,
पुन्हा कोर्ट आलेलं आहे, त्याचंही बांधकाम चालू आहे,
हो बरोबर आहे. शहरातला सर्वात उत्तम एरिया तुमचा होणार आहे, कारण तिथे सीओपी कॉलेज येतंय, तुम्ही कोर्ट येते, कोर्ट सोळा एकर मध्ये कोर्ट येते,
कोर्ट आहे, पुन्हा पोलीस आयुक्तालय,
पोलीस आयुक्तालय मुख्यालय तिथे येते, उद्या तहसील कार्यालयाला सुद्धा जागा तिथेच देणार आहेत.
हो तिकडेच, हो.
म्हणजे शहरातली जवळपास महत्वाची जी जी कार्यालय आहेत,
जे जे आपण ज्या गोष्टीसाठी पुण्यामध्ये जात होतो त्या सगळ्या गोष्टी आमच्या प्रभाग क्रमांक दोन मध्येच होतात,
आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटर तुमच्या प्रभागात येतंय.
तेही आमच्या प्रभा प्रभागामध्ये
नाही, ते तुमच्या आमदारांचं सुद्धा श्रेय आहे त्याच्यामध्ये, त्याविषयी ना म्हणायला पाहिजे, त्यांनी काम केलेलं आहे ते.
शंभर टक्के महेश दादांचा आहे. महेश दादांविषयी एक खास सांगावं असं वाटतं की महेश दादा त्यांच्या कार्यकर्त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देतात, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना देतात.
हम्म हम्म. तुम्हाला न्याय कधी मिळणार?
ते जेव्हा आता आम्हाला त्यांचे कार्यकर्ते मानतील, आम्ही तर त्यांना आमचे आता पक्षातलेच मानतो.
हम्म.
आम्हाला अशी इच्छा आहे की बाबा त्यांनी आम्हाला आमचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते म्हणून न्याय द्यावा, ही मनापासूनची इच्छा आहे. आणि या माध्यमातून मी अगदी नक्की सांगू इच्छिते की दादांनी आम्हाला मानावं बाबा त्यांचे, कारण की आम्ही जुने आहोत, जुने आहोत म्हणून नाही, पण आम्ही भाजपचेच आहोत आणि तुम्ही पण आता आमचेच आहात.
<laughs> बरोबर, हा हा
आम्ही तुमच्याबरोबर आता मी मला आठवतं की मी महेश दादांबरोबर प्रत्येक वेळेला निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असते.
अच्छा
दादांनाही तुम्ही अगदी कधीही विचारलं तरी दादा बोलतील की हा वेळात वेळ काढून, भले माझा क्लिनिक असो काही असो, मी बंद करून आता आता वीस एकवीस दिवस पूर्ण बंद ठेवलेलं, दादांसाठी बंद ठेवलेलं होतं.
अच्छा, निवडणूक काळामध्ये.
हो, महेश दादांच्या निवडणुकीच्या वेळेला.
खरं पाहिलं तर डॉक्टर, वकील, इंजिनियर अशी मंडळी महापालिकेमध्ये यायला पाहिजे. डॉक्टर तृप्ती परदेशी अत्यंत निरपेक्षपणे भाजपच्या माध्यमातून त्या काम करतात. कुठल्याही याची अपेक्षा, फळाची अपेक्षा कधीच ठेवत नाही. नगरसेवक व्हायचं हे सुद्धा तसं त्यांच्या मनात नसतं, पण आता निष्ठावंतांवर इतका अन्याय होत चाललेला आहे की त्यांना जी घुसखोरी झालेली मंडळी ती त्यांना अक्षरशः पायाखाली घेत आहेत. म्हणजे तृप्ती परदेशी यांची मुलाखत मी आता घेतोय, पण यापूर्वी सुद्धा आणखी काही कार्यकर्त्यांच्या अशा मुलाखती घेतल्यात. आणखी बऱ्याच जणांची यादी आहे मोठी की ज्या निष्ठावंतावरती त्यांना कुठेही न्याय मिळण्याची अपेक्षा सुतराम शक्यता दिसत नाही. का तर निवडून येण्याची क्षमता हा सगळ्यात मोठा निकष आहे, त्याच्यामध्ये ती मंडळी बसत नाहीत. त्यांच्या निष्ठा पक्षाच्या प्रती आहेत. जरी उमेदवारी नाही मिळाली तरी सुद्धा ते त्यांनी स्पष्ट बोलून सांगितले की आम्ही मरेपर्यंत भाजप बरोबर राहणार आहोत. इतकी ही निष्ठावंत मंडळी आहेत की त्यांच्या नसानसामध्ये भाजप काय, भाजपचा संस्कार त्याच्यामध्ये आहे. तृप्तीताई, तुम्ही भरपूर सांगितलं तुमच्या वार्डबद्दल, तुम्ही तयारी पण करत आहात, तुम्हाला उमेदवारी मिळा मिळो अशी शुभेच्छा आहे तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.